आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
सोळा कोटीच्या निधीतून मन्याड पाटचारी काँक्रिटीकरण काम प्रगतीपथावर. आमदार मंगेश चव्हाण यांच्या प्रयत्नांनी पन्नास वर्षानंतर प्रथमच निधी. चाळीसगाव तालुक्यातील मन्याड मध्यम प्रकल्प सन एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये पूर्ण झाला असून सन एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये सिंचन व्यवस्थापनेसाठी हस्तांतरित करण्यात आला आहे. मन्याड मध्यम प्रकल्प अंतर्गत मन्याड उजवा कालवा हा सन एकोणीसशे त्र्याहत्तर साली पूर्ण झाला आहे. त्यामध्ये मन्याड उजवा कालवा हा मन्याड प्रकल्पाच्या उजव्या बाजूला असलेल्या नांद्रे गावाजवळून सुरू होतो. मन्याड उजव्या कालव्याची लांबी वीस किलोमीटरपर्यंत असून त्यावर एकूण वितरिका तेरा आहेत. तसेच सतरा डायरेक्ट आउटलेट कार्यान्वित आहेत. सदर कालव्याची संकल्पित वहन क्षमता एकशे छत्तीस क्युसेक इतकी आहे. मन्याड उजव्या कालव्यामुळे एकूण चार हजार आठशे चौसष्ट क्षेत्र सिंचनाखाली येते. मन्याड उजव्या कालव्याच्या बांधकामास एकूण एकोणपन्नास वर्ष पूर्ण झालेले असून सिंचन कालावधीत मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरे जावे लागते. मन्याड उजव्या मुख्य कालव्याची संकल्पित वहन क्षमता एकशे छत्तीस क्युसेक इतकी असून कालवा फक्त सत्तर क्युसेकने प्रवाहित होत आहे. सिंचन आवर्तनात सदर मुख्य कालव्याच्या किलोमीटर शून्य ते पाच मधील भरावाच्या ठिकाणी व पूर्वी केलेल्या जुन्या you C R लिनिंगमधून मोठ्या प्रमाणात गळती होत आहे. कालव्याला पाणी चालू असताना बांधकामामधून भरावातून मोठ्या प्रमाणात पाणी गळणे तसेच पाझरण्यामुळे पाणी खूप प्रमाणात वाया जाऊन सिंचन आवर्तन कालावधीत वाढ होत आहे. त्यामुळे कालव्यानजीकच्या शेतात पाणी साचून पिकाचे नुकसान होते. तसेच पाणी सतत पाझरत असल्याकारणाने शेतजमीन पाणथळ होत आहे. त्याचप्रमाणे आवर्तन कालावधीमध्ये देखील दुपटीने वाढ झालेली आहे. त्यामुळे मन्याड धरणाच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना सिंचन कालावधीमध्ये पाणी उपलब्ध होत नाही व शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये घट होऊन त्यांच्यामध्ये उदासीनता निर्माण होते व शेतकऱ्यांचा रोष तक्रारीला सामोरे जावे लागते. वरील बाबींची दखल घेत आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या प्रयत्नांनी मन्याड उजवा कालव्यावर भराव्याच्या ठिकाणी नवीन अस्तरीकरणसाठी सोळा कोटीचा निधी मंजूर झाला असून काम प्रगतीपथावर आहे. त्यामुळे कालव्याची वहन क्षमता पुनर्स्थापित होण्यास मदत होणार आहे. तसेच कालव्यातून होणारी पाणी गळती थांबून नजीकच्या शेतकऱ्याचे शेतीचे नुकसान होणार नाही. तसेच भराव दुरुस्तीमुळे आवर्तनादरम्यान कालवा फुटीची शक्यता देखील कमी होणार आहे. मन्याड प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर पाटचारी काँक्रिटीकरणसाठी पन्नास वर्षात प्रथमच भरघोस असा निधी मिळाला आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.